हॅलो,
हॅलो, हां बोला ना.
महेश डोलारे बोलतोय, युवा भीमसेनेचा अध्यक्ष.
हां बोला डोलारे साहेब बोला.
ए महूदला एक प्रकार घडला होता, सुनील कांबळे म्हणून एक आत्म हत्या झाली एका.
हो सा सांगोला सांगोल्याचे हो.
हा, मग तिथं साहेब तुम्ही गेलो नाही, भेट दिली नाही ते पीडित कुटुंबाला.
नाही नाही काय झालं नाही, जाऊन आला आम्ही त्या दिवशी.
हां
मयत मयत तिकडे हॉस्पिटलमध्ये होता.
हां नाही नाही
हां, फक्त त्यांना त्यांना काय करायचं आहे, फक्त त्यांना जे काही त्यांना लागणार आहे साहित्य, त्या संदर्भात फक्त प्रोव्हिजन आपण करून ठेवलं आहे त्यांना आता.
हां हां जरा साहेब लवकर करा अर्जंट, म्हणजे कसं आहे तेवढीच मदत आहे.
नाही काय झालं आहे, शासनाकडे पैसा नाहीत.
हां बोला. हां
मी काय केलं, गेल्या वेळी दोन तीन ठिकाणी उधारी द्यायला लावलो मी संबंधिताला, अजून त्याला पैसे मिळाले नाहीत.
हां
तरी त्याला रिक्वेस्ट केलं की बाबा अजून एकदा दे, कारण ते साहित्य नव्वद एक हजारचं साहित्य आहे.
हां बर बर.
हां, कारण शासनाकडनं पैसेच नसतील तर आता आम्ही तर काय करणार, हा अडचण होता. तरी देखील आम्ही सांगून ना ते द्यायला व्यवस्था करतो आम्ही डॉलर.
ती अवघड आहे हो, इकडची निधी तिकडं, तिकडची निधी इकडं वळवायला ते मंत्री लोक.
त्यामुळं तर अडचण व्हायला ना. आता काय सांगावं, आता कमीत कमी आपल्याला अजून पाच कोटी रुपये लागणार आहेत सोलापूर जिल्ह्याला.
हां नाही मग त्यासाठी त्या संदर्भासाठी तर काय तर केलं पाहिजे आपण.
कारण काय आहे, मायनसमध्ये आम्ही काढा म्हणून शिक्षकांची पगारी कसं पैसा नसताना देखील मायनसमध्ये निघतात ना, तसं हे पण मायनसमध्ये ते बिलं निघायला पाहिजे म्हणून आपण शासनाला पाठवलं परत ते.
हां मग आपली मागासवर्गीय जे निधी दुसरीकडे का बरं वळवते ते मंत्री?
आता काय, आता आपलेच लोक आहेत ना शांत बसणार नाही, आपलेच लोक शांत आहेत ना, आपलेच आपलेच लोक काय आहे तिथं बसणारे लोक, आपले लोक सांगायला पाहिजे ना, तिथं भिडायला पाहिजे.
यांना काय लाजे बिजे वाटतात का नाही हो साहेब? बघा आता काय तर करावं लागेल. नाही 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 आता भिडू, आता करू म्हण, काय तर करू म्हण.
कारण काय तीन तीन वर्ष निधी येत नाही, स्कॉलरशिप तेवढंच आहे, ते यायला काय वाढत नाही, महागाई वाढायला आहे.
नाही नाही शंभर टक्के ह्याच्यावर काय तर आपण निश्चितपणा विचार करू साहेब या गोष्टीवर.
हां हो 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 हो.
आणि.